नमस्कार मंडळी, मराठी रेसिपी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चटपटीत अशी कांदा पातची रेसिपीची व्हिडिओ. चला तर आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. गॅसवर कढई गरम करायला ठेवायची. कढई गरम झाली की 2 चमचे तेल घालायचं. त्यानंतर 7 ते 8 हिरवी मिरची आणि अर्धा कप शेंगदाण्याची पेस्ट करून घ्यायची, ती टाकायची. ती छान परतवून घ्यायची. चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर बारीक कट केलेली स्वच्छ धुतलेली जी कांदा पात आहे ना तर ती टाकायची आहे. तर कांदा पात जी आहे ना ते फ्रेश असेल तर आपल्याला टेस्ट जी आहे ना ते अप्रतिम लागते. झणझणीत कांदा पात बनवण्यासाठी तुम्ही तिखट जे आहे ना हिरवी मिरचीचं थोडं जास्त टाकलं तरी पण चालते. त्यानंतर अर्धा कप जे आहे ना इथं मी तुरीची डाळ जी आहे ना ती स्वच्छ धुतली आणि ती टाकून घेतलेली आहे. तुम्ही इथं मुगाची किंवा मसूरची डाळ तुम्ही टाकू शकता, ऑप्शनल आहे. परंतु डाळ टाकली ना तर आपल्या भाजीची टेस्ट जी आहे ना ती अप्रतिम लागते. त्याच्यामुळे डाळ टाकायला विसरू नका. डाळ टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं, परतवून घ्यायचं. आपल्याला या स्टेजला पाणी वगैरे काहीही घातलेलं नाही आहे, पण बघू शकता आपले जे पाथीचं पाणी जे आहे ना तर ते सुटायला लागलेलं आहे. आणि याच वाफेवर आपली भाजी जी आहे ना ऑलमोस्ट जे आहे ना 50% वाफेवरच शिजून निघते आणि भाजी शिजण्यासाठी जास्त वेळ पण लागत नाही. त्यामुळे आपल्याला तेलामध्ये आणि हे जे भाजी आहे ना मसाल्यामध्ये छान परतवून घ्यायची. आलटीपलटी आलटीपलटी करत राहायचं आहे. जेवढं छान तुम्ही तेलामध्ये परतवून घ्याल ना तेवढी भाजीची टेस्ट वाढते. त्यामुळे आपल्याला भाजी जी आहे ना जेवढं शक्य आहे तेवढं आपल्याला याच्यामध्येच परतवून घ्यायची. तेलामध्ये छान भाजी परतली की आपल्याला इकडं 1.5 ग्लास जे आहे ना तर ते पाणी कोमट करण्यासाठी ठेवायचं. म्हणजे आपली भाजी जी आहे ना एकदम झणझणीत लागली पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला गरम पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. भाजी शिजण्यासाठी आपल्याला जेवढं शक्य आहे ना तेवढं आवश्यक आहे तेवढं पाणी आपल्याला याच्यामध्ये लागणार आहे. तर भाजी बऱ्यापैकी आता परतलेली आहे, तेलामध्ये छान अशी फ्राय झालेली आहे. डाळीचं पण कलर चेंज झालेला आहे आणि बघू शकता भाजी बऱ्यापैकी जी आहे ना तर ती टेस्टी दिसायला लागलेली आहे. त्याच्यामध्ये आता मी 1.5 ग्लास पाणी घालते. पाणी घातल्यानंतर भाजी जी आहे ना ऑलमोस्ट 2 ते 3 मिनटं छान शिजवून घ्यायची आणि भाजी गरमागरम ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत तुम्ही एन्जॉय करायची, खूप टेस्टी लागते. एकदा नक्की बनवून पहा. अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद.